यार, गेल्या आठ महिन्यात आरबीआयने रेपो रेट एक टक्क्याने कमी केले. याचा अर्थ तेवढ्याच वेळात बँकने कार लोनवरील इंटरेस्ट देखील एक टक्क्याने कमी करायला हवा होता. एक वर्षापूर्वी S B I, P N B, H D F C सारख्या बँक्स कार लोनवर नऊ टक्क्याच्या आसपास इंटरेस्ट ऑफर करत होत्या. पण जर तुम्ही याच बँक्सचे रिसेंट इंटरेस्ट रेट्स बघाल तर मुश्किलने zero point twenty five percent ते झिरो पॉईंट फिफ्टी पर्सेंटचा फरक पडलाय. काही काही बँक्सने तर इतकाही रेट कमी केलेला नाहीये. तर यार, अशा परिस्थितीत प्रश्न येतो की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कार लोन घेण्यासाठी बेस्ट बँक्स कोणते आहेत? या व्हिडिओमध्ये या प्रश्नांची तर उत्तरं देऊच, पण त्याचबरोबर कार लोनशी संबंधित जवळपास सर्व पैलूंवर बोलू. लोन घेण्याची काय प्रोसेस असते, लोनची एलिजिबिलिटी काय असते, किती अमाऊंट मिळू शकते, इंटरेस्ट रेट किती लागेल, processing charges, documentation charges, loan tenure, etcetera etcetera etcetera. या व्हिडिओमध्ये पेट्रोल, डिझेल कार्स सोबतच इलेक्ट्रिक कार्स बद्दल देखील आपण बोलूया, कारण ऑफ लेट इलेक्ट्रिक कार्सची डिमांड सुद्धा खूप वाढते. या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रोसेस मी इंडियाची सर्वात मोठी बँक एसबीआय ला घेऊन समजून सांगेन. बहुतेक सर्व बँकची प्रोसेस सारखीच असते. मी प्रयत्न करेन की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. चला, सर्वात आधी आपण बघूया की कार लोन कसं काम करतं. तर कार लोनमध्ये तुम्ही आज जेव्हा कार विकत घेता तेव्हा बँक तुमच्या वतीने कार डीलर किंवा कार शोरूमला एक लमसम पैसे देते आणि त्या बदल्यात तुम्हाला मंथली पेमेंट्स भरायचे असतात, ज्याला आपण ई एम आय म्हणतो. या सगळ्या बदल्यात बँक तुमची कार ॲज सिक्युरिटी ठेवते. याला टेक्निकली हायपोथिकेशन म्हणतात. ज्यांनी लोनवर कार घेतली असेल त्यांनी कारची आर सी तपासावी, त्यावर हायपोथिकेशन लिहिलं असेल. एनिवेज, याचा साधा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या लोन पेमेंट्स म्हणजेच ई एम आय भरणं डिफॉल्ट केलं तर बँकला तुमची कार विकून आपले पैसे रिकवर करण्याचा अधिकार आहे पूर्णपैकी. आता बँक सहसा असं करत नाही, पण तेही आपण पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. आता कार लोनचा अर्थ काय असतो ते तर आपण समजून घेतलंय. आता बघूया की कार लोन घेण्यासाठी तुमची एलिजिबिलिटी काय असते. यार, आता यात जर तुम्ही सॅलरीड एम्प्लॉई असाल तर तुमची इन्कम किमान तीन लाख पर ॲनम असायलाच पाहिजे. जर तुम्ही सेल्फ एम्प्लॉयड असाल किंवा तुमचा स्वतःचा बिझनेस असेल तर तुमची I T R म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न कमीत कमी तीन लाखाची असायलाच पाहिजे. आणि जर तुम्ही कोणत्याही ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीशी संबंधित असाल तर तुमची I T R कमीत कमी चार लाखाची असायलाच पाहिजे. जर तुमची इन्कम किंवा I T R या क्रायटेरियाला मीट नाही करत असेल तर तुम्ही एक को ॲप्लिकंटला सोबत आणू शकता. त्या को ॲप्लिकंटची इन्कम सुद्धा ॲड केली जाईल. याशिवाय तुमचं वय एकवीस ते सत्तरच्या दरम्यान असायला पाहिजे. काही बँक्स जसे की सेंट्रल बँक्समध्ये मिनिमम एज अठरा असतं. ही रिक्वायरमेंट कार लोनची आहे. जर तुम्ही टू व्हीलरसाठी लोन घेण्याचा विचार करत असाल तर त्या केसमध्ये minimum salary one point eight lakhs पाहिजे, not to lakhs. या व्यतिरिक्त खूप हाय पॉसिबिलिटी आहे की बँक तुम्हाला लोन घेण्यासाठी Savings अकाउंट किंवा सॅलरी अकाउंट ओपन करायला सांगेल. आता हे नेगोशिएबल असतं, बहुतेक बँकवाले नाहीच बोलणार की नाही नाही हे तर स्टँडर्ड प्रोसेस आहे, तुम्हाला करावंच लागेल. पण जर तुम्ही जास्त नेगोशिएट केलं तर ही कंडिशन आपण हटवू शकतो.
चला आता आता समजून घेऊया की बँक्स तुम्हाला किती अमाऊंट पर्यंतचा लोन सँक्शन करू शकतात. यार जनरली आपण असं एक थंब रूल म्हणू शकतो की बँक्स ऑन रोड प्राइसवर फंडिंग करतात. जनरली बँक्स ऑन रोड प्राइसच्या नव्वद टक्के लोन देतात. काही काही बँक्स तर शंभर टक्केपर्यंत सुद्धा करतात, बट काही काही बँक्स नव्वद टक्केपर्यंत नक्कीच देतात. एस बी आय बद्दल बोलायचं झालं तर generally S B I on road प्राइसच्या पंच्याऐंशी टक्केपर्यंत लोन देते. एस बी आय देखील शंभर टक्केपर्यंत लोन देते या तीन स्पेशल कॅटेगरीजमध्ये. पहिली कॅटेगरी आहे एस बी आय एक्झिस्टिंग कस्टमरसाठी, ज्यांची मिनिमम इन्कम आहे दोन लाख प्रतिवर्ष, याला लॉयल्टी car loan म्हणतात. पुढची कॅटेगरी आहे अश्युअर्ड car loan, अशा लोकांसाठी ज्यांचा एस बी आयमध्ये एफ डी आहे. यात तुमच्या कारच्या ऑन रोड प्राइसच्या पंधरा ते वीस टक्के मिनिमम एफ डी असायलाच पाहिजे. सो जर कारचा ऑन रोड प्राइस वीस लाख आहे तर तुमची मिनिमम एफ डी तीन लाखाची असायलाच पाहिजे. तिसरी कॅटेगरी आहे इलेक्ट्रिक कार्स विकत घेणाऱ्या लोकांसाठी, पण हे ऑफर्स सिलेक्टेड ईव्ही कार्सवर आहेत, जसं की Tata Tiago E V, Nexon E V etcetera. Hyundai इलेक्ट्रिकवर माझ्या कझिनला नव्वद टक्क्याचं लोन मिळालं होतं, शंभर टक्क्याचं नाही. आता येथे बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की यार बँक नव्वद टक्क्यापर्यंतचा फंड का करते, why not शंभर टक्के? तर याचे दोन कारण आहेत. जेव्हा तुम्हाला तुमच्या खिशातून दहा ते पंधरा टक्के फंड्स अरेंज करावे लागतील तेव्हा तुमची सिरियसनेस दिसेल त्या परचेसमध्ये. दुसरं कारण असं आहे की कार डेप्रिशिएटिंग असेट आहे. नवीन कार जशी शोरूम मधून बाहेर निघते ती तिच्या व्हॅल्यूचे दहा ते पंधरा टक्के कमवते. आता जर एखाद्या कस्टमरने डिफॉल्ट केलं तर एस बी आय किंवा कोणतीही बँक त्या नवीन कारची पंच्याहत्तर ते नव्वद टक्के व्हॅल्यू तर सहज रिकवर करेल, पण शंभर टक्के रिकवर करणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. या दोन्ही कारणांमुळे बँक कधीही कारला शंभर टक्के फंड नाही करत. यार आता ही तर झाली की बँक मॅक्झिमम इतके अमाऊंट लोन पर्यंत देऊ शकते, पण तुमची एलिजिबिलिटी आहे का तेवढं लोन घेण्याची, तेही आपण बघूया. सॅलरीड एम्प्लॉईजच्या केसमध्ये एस बी आय तुम्हाला तुमच्या मंथली सॅलरीच्या मॅक्झिमम फॉर्टी एट टाइम्स पर्यंत सँक्शन करू शकते. तर जर तुमची मंथली सॅलरी वीस हजार रुपयाची आहे आणि तुम्हाला पंधरा लाखाचा लोन पाहिजे तर ते तुम्हाला मिळणारच नाही. तुम्हाला मॅक्झिमम वीस हजारच्या फॉर्टी एट टाइम्स म्हणजेच नाईन पॉईंट सिक्स लॅक्स मिळेल. तुम्हाला या सॅलरीवर तर तेवढं लोन घ्यायलाच नाही पाहिजे, पण तो एक वेगळा टॉपिक झाला. चला आता बघूया की बँक या लोनवर इंटरेस्ट किती लावणार आहे. तर इंटरेस्ट बघण्याआधी तुम्हाला माहिती असायला पाहिजे की दोन प्रकारचे इंटरेस्ट रेट्स असतात, फिक्स्ड आणि फ्लोटिंग. फ्लोटिंगच्या केसमध्ये तुमचा इंटरेस्ट रेट चेंज होत राहतो depending on R B I's repo rate. आता हे लक्षात ठेवा की तुम्हाला फ्लोटिंग रेटच घ्यायचं आहे, फिक्स्ड रेट तर तुम्ही मुळीच घेऊ नका. असं यासाठी म्हणते कारण जसं आम्ही आधीच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आरबीआयने दोन हजार पंचवीस मध्ये आधीच रेट एक टक्क्याने कमी केलाय आणि अशा अपेक्षा आहेत की फ्युचरमध्ये आरबीआय हा रेट अजून कमी करेल. पण हा सर्व बेनिफिट तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुमचं लोन फ्लोटिंग रेटमध्ये असेल. म्हणजे कळलं तुम्हाला, फिक्स्डच्या केसमध्ये तुमचा रेट फिक्स होऊन जाईल. त्यामुळे फ्लोटिंग रेटमध्ये जसं जसं आरबीआय चेंज करेल रेपो रेट, तसं तुमचा रेट सुद्धा चेंज होईल. चला आता समजून घेऊया की आता सर्व बँक्स काय रेट ऑफर करतात. जसं की मी सांगितलं की एका वर्षापूर्वी रेट जवळपास नऊ टक्क्याच्या आसपास चालले होते. आरबीआयने रेट्स एक टक्क्याने कमी केले आहेत, पण बऱ्याच बँक्सने अजूनही तो बेनिफिट कस्टमर्सला पास नाही केलाय. आता एसबीआय एक वर्षापूर्वी नऊ पॉईंट वीस टक्क्याचा इंटरेस्ट देत होता, आता आठ पॉईंट पंच्याऐंशी टक्क्याचा देतोय. त्यामुळे एसबीआयने अजूनपर्यंत फक्त पॉईंट पंचेचाळीस टक्क्याचा बेनिफिट पास ऑन केलाय. एचडीएफसी सुद्धा खूप हाय इंटरेस्ट चार्ज करतोय. आयसीआयसीआय, फेडरल देखील खूप जास्त इंटरेस्ट चार्ज करतायत. फक्त तीन बँक्स आहेत, इंडियन ओव्हरसीज, पीएनबी आणि युनियन बँक, जो आठ टक्क्यापेक्षा कमी इंटरेस्ट देतोय. सो जर तुम्ही सुद्धा लोन घेण्याचा विचार करत असाल, सर्वात आधी तुम्ही या तीन बँक्समध्ये चेक करा. आणि हो, हे सर्व इंटरेस्ट रेट्स आठशे प्लस सिबिल स्कोर वाल्यांसाठीच आहेत. जर तुमचा सिबिल स्कोर आठशे पेक्षा कमी असेल तर तुम्हाला यापेक्षा जास्त इंटरेस्ट द्यावा लागेल. यार इथे मी सांगू इच्छिते की इलेक्ट्रिक कार्सच्या लोनसाठी generally banks zero point one ते झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा डिस्काउंट देतात. पण इंटरेस्ट रेट सोबतच आपल्याला बाकी चार्जेस देखील बघायला हवेत, राईट? आता बाकी चार्जेसमध्ये काय काय येतं? Processing charges, documentation charges, hypothecation charges आणि एक्सेट्रा. या इंटरेस्ट रेट व्यतिरिक्त तुम्हाला बँकची एक स्टँडर्ड प्रोसेसिंग फीज लागते. त्याचेही एसबीआयने स्लॅब्स बनवले आहेत. जर पाच लाख पर्यंतचा लोन असेल तर seven fifty rupees plus G S T, पाच ते दहा लाखांच्या दरम्यान असेल तर rupees twelve fifty plus G S T आणि जर लोन दहा लाखांपेक्षा जास्त असेल तर fifteen hundred rupees plus G S T. बाकी एसबीआय किंवा कोणतीही बँक जगातील सर्व पेनल चार्जेस लावते. ई एम I default केल्यास, चेक बाउन्स झाल्यास, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. ते चार्जेस तसे तर सर्व तुमच्या सँक्शन लेटरमध्ये मेन्शन असतात, पण शक्यतो ते बघण्याची वेळ न यावी तरच चांगलं आहे. आता प्री पेमेंट चार्जेस म्हणजे काय? जर लोन वेळेआधीच पे केलात तर बघा, तसं तर हे चार्जेस झिरो असतात, पण एसबीआयचा एक क्लॉज असतो की जर तुम्ही लोनला दोन वर्षापूर्वी रिपे केलं तर त्या केसमध्ये ते क्लोजर अमाऊंटवर दोन टक्क्याचा फोर क्लोजर चार्ज लावतील. दोन वर्षानंतर प्रीपे कराल तर हा चार्ज नाही लागणार. दोन वर्षानंतर प्री पेमेंट तर ठीक आहे, पण एसबीआय लोन किती टेन्युअरसाठी देते, म्हणजे लोनचा मॅक्झिमम टेन्युअर किती असू शकतो आणि या केसमध्ये डिस्बर्समेंट कसं होईल, हे इथे सर्व बँक्स थोडे वेगळे असतात. एसबीआयचा मॅक्झिमम टेन्युअर सात वर्षाचा असतो, म्हणजेच या लोनला तुम्ही मॅक्झिमम सात वर्षात पे करू शकता. पण यार इथे माझी एक ॲडवाइस आहे, फक्त बँक सात वर्षासाठी ऑफर करते म्हणून तुम्ही ते घ्यायलाच पाहिजे असं नाहीये. कार लोनसाठी माझा ॲडवाइस आहे की जनरली लोन चार ते पाच वर्षासाठी घ्यावा. पाच वर्षापेक्षा जास्त लोन मुळीच घेऊ नका. होम लोनच्या केसमध्ये तुम्ही जास्त टेन्युअर घेऊ शकता, कारण तिथे मग दरवर्षी टॅक्स बेनिफिट देखील मिळतो रिपेमेंटवर. पण कार लोनच्या केसमध्ये असं नाही होत. आता डिस्बर्समेंटबद्दल बोलायचं झालं तर कार लोनच्या केसमध्ये खूप सिम्पल असतं. ज्या डीलरकडून तुम्ही कार घेता बँक त्या डीलरला पूर्ण पैसे डिरेक्टली देते आणि तुम्ही बँकला मंथली ई एम आय भरता. आता यार ई एम आय बद्दल जर आपण बोललो तर एस बी आय आपल्या कस्टमर्सला ई एम आय साठी फ्लेक्सी पेचा ऑप्शन देते, जिथे तुम्ही लोन मिनिमम तीन वर्षासाठी घेतलं असणार आहे तर तुम्ही पहिले सहा महिने नॉर्मल ई एम आयचा अर्ध पे करू शकता. जर लोनचा टेन्युअर पाच वर्षाचा आहे तर तुम्ही पहिले सहा महिने पन्नास टक्के ई एम आय आणि पुढील सहा महिने पंच्याहत्तर टक्के ई एम आय पे करू शकता. हां, पण तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तुम्हाला आधी कमी ई एम आय द्यावी लागेल तर तुम्हाला नंतर जास्त ई एम आय द्यावीच लागेल. तर म्हणजे हा ऑप्शन जर तुम्हाला मिळतोय आणि घ्यायचा आहे तर बघा, किंवा गरजेचा नसेल तर नका घेऊ. इथे आपण कार लोनशी संबंधित जवळपास प्रत्येक पैलूंवर डिटेलमध्ये डिस्कस केले. तुमच्यासाठी ही इन्फॉर्मेशन आणायला आम्हाला खूप मेहनत लागली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की छानसा कमेंट करा. तुम्ही कमेंट असं पण करू शकता की this is the best video on car loan आणि आमची मेहनत सक्सेसफुल होईल. आता शेवटी तुम्हाला एक टिप देऊ इच्छिते ज्यामुळे तुम्ही तुमचा इंटरेस्ट रेट कमी करू शकता. You shop around for bank loans for finalising. आता म्हणजे तुम्ही बँक लोन फायनलाइज करण्याच्या आधी बँकेत जा. तसं तर सर्व बँकचे टर्म्स आणि कंडिशन ब्रॉडली सेम असतात, पण तरी सर्व बँकमध्ये थोडा फरक तर राहतोच. फॉर एक्झाम्पल एस बी आयमध्ये cheapest car loan eight point eighty five पर्सेंटपासून start होतो. इंडियन ओव्हरसीजमध्ये सेवन पॉईंट एटी पर्सेंटपासून स्टार्ट होतो. असू शकतं दोन चार महिन्यानंतर ही सिच्युएशन चेंज होईल, पण ॲज ऑफ नाव इंडियन ओव्हरसीजमध्ये सर्वात स्वस्त मिळतंय, सो why not. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला कमीत कमी तीन ते चार बँक्सकडून लोन ऑफर घ्यायची आहे आणि सगळ्यांचे कम्पॅरिझन करायचे and not just the interest रेटचा, तुम्हाला interest rate plus processing fees दोघांसाठी नेगोशिएट करायचं आहे. I am sure तुम्ही दोन ते तीन लोकांशी बोलल्यावर तुम्हाला पूर्ण गेम समजून येईल. So that's it. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक छानसा कमेंट करायला विसरू नका. याने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं की आम्ही तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओज बनवू. धन्यवाद.